आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या प्रयत्नांना अखेर यश आलं आणि सकल मराठा समाज बांधवांना न्याय मिळाला.
सकल मराठा बांधवांकडून गेल्या चाळीस वर्षांपासून ओबीसीमधून आरक्षण मिळण्याची मागणी सातत्यानं होत होती. अखेर या आरक्षण मागणीला यश आलं. कुणबी नोंदी सापडल्यानं सगळ्या सोयऱ्यांनाही प्रमाणपत्र देण्यात येणार असल्याचा अध्यादेश शनिवारी सत्तावीस जानेवारी रोजी वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या स्वाधीन करण्यात आला. कुणबी नोंदी सापडलेल्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना देखील कुणबी दाखले देण्याची मनोज जरांगे पाटील यांची मागणी सरकारनं मान्य केली. त्यामुळं जरांगे पाटील यांनी उपोषण आणि मराठा आंदोलन मागे घेतलं. वडील, आजोबा, पणजोबा आणि पूर्वीची वंशावळ तसंच चुलते पुतणे यांच्या वंशावळीत स्वजातीत लग्न झालेल्या सगळ्या सोयऱ्यांना कुणबी दाखले मिळणार आहेत. कुणबी असलेल्या सोयऱ्यांनी प्रतिज्ञापत्र दिलं की गृह चौकशी करून दाखले देण्यात येणार आहेत. पंधरा दिवसात हरकती आणि सूचना घेऊन अंमलबजावणी करण्यात येणार आहे. जरांगे पाटील यांनी हा अध्यादेश काढण्यासाठी सरकारला सत्तावीस जानेवारी रोजी दुपारी बारापर्यंत वेळ दिला होता, परंतु रात्री दोन वाजता सरकारनं अधिसूचनेचा मसुदा मान्य करत जरांगे पाटील यांना दिला. तो जरांगे पाटील यांनी तज्ज्ञ आणि वकिलांना दाखवून मंजूर केला. मराठा आंदोलनात दाखल झालेले गुन्हे सरकार मागे घेणार आहे. मराठवाड्यात कुणबी दाखले मिळण्यासाठी हैदराबाद गॅझेटचे पुरावे, अठराशे एक्क्याऐंशीच्या जनगणनेचाही आधार घेतला जाणार आहे. तसंच जरांगे पाटील यांच्या अन्य मागण्याही मान्य करण्यात आल्या आहेत. यावेळी सकल मराठा बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
तुम्ही अतिशय संयमपणे या ठिकाणी आंदोलन केलं आणि त्यासाठी ज्या ज्या मागण्या आहेत, सारथी असेल, इथं अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असेल, या सर्वांना न्याय देण्याचं काम आपण या ठिकाणी करू. आणि मगाशी आपण सांगितलं की जे आंदोलनामध्ये मृत्युमुखी पडले ते त्यांना देखील कुटुंबाला वाऱ्यावर आपण सोडणार नाही. त्यांना देखील नोकऱ्या देण्याच्या बाबतीमध्ये त्यांना मोबदला, नुकसान भरपाई जी आपली सरकारचं कर्तव्य म्हणून आपण जे ऐंशी लोकांना दहा लाख रुपयाप्रमाणे आपण त्यांनाही मदत दिली.
अण्णासाहेब पाटलांपासून मेटे साहेबांपर्यंत आणि या जावळे पाटलांपासून या बलिदान गेलेल्या साडेतीनशे पेक्षाही जास्त पोरांचे बलिदानाचे आणि स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी मराठ्यांच्या खांद्यावर होती.
आपण काल मुख्यमंत्री साहेबांना नोंदी मिळालेल्या मराठ्यांना नोंदी तातडीने देण्यासाठी शिबिरं सुरू केले. वंशावळी जुळवण्यासाठी आपण समिती स्थापन केली आणि नातेवाईकांना देण्यासाठी सुद्धा अर्ज करावेत, म्हणजे त्यांनाही तातडीने देण्यात येईल.
मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली सोलापूर ते मुंबई या लॉंग मार्च मध्ये आलेले सर्व मावळे हा ऐतिहासिक विजय साजरा करत असताना आम्ही वाशीच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात एक ऐतिहासिक लढा लढला. असंख्य बांधवांचं बलिदान गेलं, पण उशिरा का होईना त्रेचाळीस वर्षाच्या या लढ्याला आज यश खऱ्या अर्थाने मिळालेलं आहे. समाजाला जर प्रामाणिक नेतृत्व मिळालं तर त्याचं फलित काय होतं हे सात महिन्याच्या या लढ्याचं यश आहे. एवढे मोर्चे काढले, एवढे आंदोलनं केली, पण खरं नेतृत्व त्यावेळेस मिळालं ज्यावेळेस मनोज दादा मनोज दादा समोर आले. आज सोलापूर शहर व जिल्ह्यातील तमाम माझे मायबाप असतील, त्यांचे शुभ आशीर्वाद, त्यांच्या सदिच्छा, त्यांच्या शुभेच्छा, त्यांचं प्रेम, त्यामुळे हा लढा यशस्वी करण्यामध्ये मी व माझ्या सर्व टीमला यश मिळालं आहे.